विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो. मुर्दाबाद.
अमित शहा.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
गृहमंत्री अमित तडीपार शहा यांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या भाजपच्या जातीवादी संस्कृतीला अनुसरून महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संबंध देशभरामध्ये आंबेडकरी समाजामध्ये संतापाची लाट आहे. संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात तीव्र निदर्शने आणि आंदोलन होत आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये एक 8-10 दिवसापूर्वी संविधानाची मोडतोड करण्यात आली. त्या मोडतोड करण्याच्या नंतर आंबेडकरी समाजाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा सच्चा भीमसैनिक पोलीस कोठडीत मारला गेला. हा त्याचा खून आहे, हा आंबेडकरी समाजाचा ठाम आरोप आहे. कारण जातीवादी भाजप सरकार या राज्यामध्ये आल्यापासून फक्त 8 दिवसात जर आंबेडकरी अनुयायांवर खुनाचा प्रयत्न होत असेल, खून करण्यात येत असेल, तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि अशातच वातावरण गरम असताना देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ आज राजधानी साताऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. खरं तर जी मनुवादी व्यवस्था, ज्या मनुवादी व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुंग लावला, तीच मनुवादी विचार, जातीवादी विचार आजही अमित शहा यांच्या डोक्यातून गेलेले नाही आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या महामानवानं संविधान निर्माण केलं, ज्या महामानवाने इथल्या उच्चवर्णीय ब्राह्मणापासून कष्टकरी पारध्यापर्यंत प्रत्येकाला समानतेचा अधिकार दिला, संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान देशाला दिलं, अशा बाबासाहेबांबद्दल आपल्या मनातला तिरस्कार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांची जेवढी निंदा करण्यात येईल तेवढी कमीच आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर एवढी घृणा आणि तिरस्कार त्यांच्या मनामध्ये असेल, तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या माध्यमातून जे संविधानिक पद आहे केंद्रीय गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा.